तुला कोणी सांगितले पुसायला?
मी पुसायला
नको ना बाळा, पुसू, पडशील ना. हं? बास आता. सकाळी पुसावं लागतं आंघोळीच्या अगोदर. छान पुसले रे. हां, चल अभ्यासाला ये, चल. नाही लावतायत मला. हम्म.
हं, मन मन जय जय महाराष्ट्र माझा.
नाही येत. नाही येत.
तू मग अशी काय म्हणत होता? मन. तू जसं म्हणलं होतं का मग तसं म्हण. मला किचनमध्ये ऐकू आलं तर. मन मन ना प्लीज.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
आज एवढंच बस.
मम्मा, हा बघ, मी इथून
मन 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 महाराष्ट्र.
या चालू आहे.
मला तीच आवडत आहे, महाराष्ट्र माझा.
कसं पण म्हण, पण म्हणच तू.
<laughs> हां, मन. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. मन. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. मी फ्रेश झाले आणि मी 10 मिनटं आता स्वतःसाठी देणार आहे. मी गरम पाणी पिणार आहे आता, थोडंसं कोमट करून. मला फ्रीजमधलं काढून ठेवायचं आहे दुधाचं, भाजीचं, पोरांचा डबा बनवायचा आहे मला आता. आणि मी दूध काढून ठेवले. मी रात्री उशिरा इडलीचं पीठ घेतलं होतं, मिक्सरमधून काढून भिजायला घातलं होतं. आणि हे बघा, याच्यात आवळ्याचा मुरंबा आहे. मी रोज एक सकाळी आवळा खाते पाणी पिल्यानंतर. जेवढं जमन तेवढं गरम पाणी पिणार आहे मी, जास्त पण नाही गरम. आणि हे बघा, थंडीच्या दिवसामध्ये जास्त नाही फुगलं, पण करण्यासारखं झालं आहे. डोसा बनवता येईल ह्याचा. एक जणाने इडली मागितली, तर इडली मी दुपारी आल्यावर बनवणार आहे. जास्त नाही फुगलं. ह्याच्यात मी लिंबू आणि सोडा टाकणार आहे. मी चहा बनवून घेते सुरुवातीला, एक कप माझा.
पाणी तापवायला ठेवले मी एकीकडे आणि आवळ्याचा मुरंबा संपत आला आहे. रोज एक दोन एक दोन खाते मी आणि एकदम शांत बसून मी पाणी पिते रोज निवांत, एकदम हळूवारपणे. गुडघ्याचा त्रास होत नाही आपल्याला बसून पाणी पिल्यावर. तर मी 10-15 मिनटं तरी स्वतःसाठी देते रोज. मी लवकर उठते त्याच्यासाठी, 6, 6:15ला उठते. मला उद्यापासून ना असं पाटावर उभं राहावं लागेल आणि मग तुझ्या वेण्या घालता येते ना, नाही तर तू तरी अशी खाली वाकतच जाशी. हां. अगं खाली वाक ना बाई, असं का करते? डोसा करपला का बघ. स्टार्ट केलं नाही. घाला घाला कपडे घाला, आवरा. कचरा आहे का घाल? गाडी आली कचऱ्याची. तेल लावलं नाही अजून, इकडून कर असं. आल्यात का व्यवस्थित? आल्यात का बघ. बॅग कोणाची राहिली?
माझी.
चला. थंडी वाजते ना?
थंडी वाजते.
ही थार इकडे ठेवा ना साईडला.
हा.
हो.
मी तसं केलंय.
चला. अर्जुन कुठं?
चला, मी पोरांना सोडून आले. 8:30 वाजलेत. एक जणाला इडली पाहिजे होती, एक जणाला डोसा पाहिजे होता. वेळ कमी असल्यामुळे मी सगळ्या जणांना डोसेच बनवून दिलेत. आता दुपारी आले, मला गरम गरम इडली बनवायची परत. पसारा सगळा तसंच आहे पडलेला, हे बघा. आता मला आवरायचे, 9:30ला हे जाणार आहेत.
कौन बोल रहा है तू? मैं नागर बोल रहा हूँ. कमीनो.
सगळेजण गेलेत आता, 10 वाजलेत. माझे काम आवरायचे राहिले ते. सकाळी पोरं उठत नव्हते, त्याच्यामुळे दोघांना पण एक एक फटका दिला मी. मला रडायला आलं नंतर पोरं गेल्यावर. आता मी 3 वाजायची वाट बघते, कधी एकदाची पोरं येतात. मी मारत नाही त्यांना शक्यतो. इडली सांबर बनवली ह्यांना नाश्त्याला, गेलेत आता. आणि मला ताईने आरी वर्कचा ब्लाऊज पीस दिलता, तर तो मी शिवून घेतला आहे. चला मी तुम्हाला दाखवते. 250 रुपये शिलाई दिली. काल आणला मी जाऊन. हा ब्लाऊज आहे, लांब हाताचा शिवला आहे. आणि तिनं बाहेर फिरायला गेलती, तिकडून आणलेला. तर मी घालून पाहिलं, थोडंसं सैल आहे, फिटिंग करायला लागेल. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती माझी. कोणत्याही साडीवर चालणार आहे आता हा. गळा पण जास्त डीप नाही आणि एकदम छान शिवला आहे 250 रुपयामध्ये. थंडी आहे सकाळी, मला जर त्रास होतो सकाळी सकाळी थंडीमुळं, अंग दुखल्यासारखं होतं, त्याच्यामुळं थोडीशी चिडचिड होती. आणि शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळं पोरं आवरेनात पटपट. आज जायचा कंटाळा आला होता त्यांना, परत परत जाऊन झोपत होते. त्यांना नाहीच काय म्हणलं तर ते शाळेत पण जाणार नाहीत, त्याच्यामुळं थोडंसं सकाळी सकाळी. चला, माझ्या इथं सई लागलेली थोडीशी, मला मेथी भिजू घातली मी.
इथं राहून राहून टक्कल पडतं एक छोटंसं एका कॉईन एवढं. तर व्हिटॅमिन ईची गोळी लावली होती मी त्याला, कॅप्सूल. आता बऱ्यापैकी केस आलेत. मेथी लावायची मला केसांना. केस पांढरे पण झालेत माझे. चला भेटू आपण नंतर. दुपारचे 12:30 वाजलेत आता. काम आवरलेत माझे बऱ्यापैकी आणि ऊन चांगलं पडलं आहे. मी पावसाळ्यामध्ये पापडचा डबा उघडलाच नव्हता, तर मला तो डबा काढायचा आहे आता आणि वरती ऊन देऊन आणायचे जरशी. इकडं कंटिन्यू पाऊस असतो त्याच्यामुळं पापड चिंबल्यासारखे होतात. तर चला तो वरती ठेवला आहे. किचनमध्ये जागा अपुरी एकदम, मी सगळे डबे वरती ठेवलेत. बघू. चांगले आहेत, खराब नाही झाले अजून. तरी पण एक ऊन देऊन आणते थोडंसं 15-20 मिनटं. चला आजचा व्लॉग मी इथं संपवते. तर आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. नंतर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला नंतर भेटू आपण, तोपर्यंत.